Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
लोककल्याण मानवहित सामाजिक संस्थेमार्फत मोफत नेत्र तपासणी व मार्गदर्शन शिबिर संपन्न. लोककल्याण मानवहित सामाजिक संस्था ही पालघर जिल्ह्यातील सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारी एकमेव संस्था आहे. या संस्थेमार्फत पालघर जिल्ह्यात वह्या वाटप, शाळेतील मुलांना गणवेश वाटप, स्कूल बॅग वाटप, गोरगरिबांना अन्नधान्याचे वाटप, गोरगरिबांना औषध उपचारासाठी आर्थिक मदत, रक्तदान शिबिरे, नेत्र तपासणी शिबिरे, गरजू गरीब लोकांचे सार्वजनिक विवाह सोहळे असे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी डहाणू तालुक्यातील नवासाखर या अतिदुर्गम भागात मोफत नेत्र तपासणी, उपचार व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात शाळेतील मुले व शेकडो नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. सदर शिबिरावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री देव मारुती पोरे, तज्ज्ञ डॉक्टर विद्युत चुरी, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अवनी बर्वे, संस्थेचे सभासद रामा भोईर, सुरेश भालेराव, हितेश काटेला, अमित घाडगा, सुरेश भुयाळ, तुलसीराम भुयाळ, नरेश मालकरी यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.